हॅलो कुठे पियुष हा ताई चौकात होतो तिथे ते जुन्या गावामध्ये तर तुमच्या शिवसेनेच्या पोरांनी ते व्हिडिओ काढला आणि तुम्ही सपोर्ट करतात लाज वाटतात का तुम्ही व्हिडिओ वगैरे नाही काढला ताई त्याने व्हिडिओ काढला डाऊट पोलीस ऐक सपोर्ट वगैरे नाही केला ऐक जरा जरा तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे सारखी नाही बहीणच आहे पण आम्ही काही सपोर्ट वगैरे नाही केला ऐकतो का जरा तिथे थोबड्यात लावली पाहिजे ना दोन तीन नाही नाही बरोबर पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई असं त्यांनी सांगितलं त्याने तसं केलं नाही ठीक आहे डाऊटफुल झालं डाऊटफुल केलं तिथं कुठं काय ताई त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट काय का तिथे जाऊन बसला तो दोन वेळा तसं झालं ना बरोबर हां मग नाही पण त्यांनी तसं काही केलं नाही आणि मी त्याला आली ना धिंगाण करून ठेवल बरं हे लक्षात ठेवा बरोबर आहे म्हणतात पण हो ताई बरोबर आहे कोण तुमची असली आमची असली तर मुलगीच आहे त्याच्याबद्दल काही खोबळ्यात लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो तुला वाटलं कंप्लेंट करून टाकते त्याला एवढंच बोलला नाही तिला तर काय बिघडलं ती माडी मुलगी होती तिच्या सेफ्टीसाठी तर मी ठेवलं ना लोकांना तिथे मग आमची काय नाही आमची काय ऐकत ताई तोच्याबद्दल काही विषय काही असतं ना तर तुम्ही ह्या लेवल पर्यंत गेले नसते नाही